नमस्कार, मी राजेश होलकर. लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या विशेष संवादमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण अशा एका कार्यकर्त्याशी संवाद साधणार आहोत की एका नेत्याचा निष्ठावंत कार्यकर्ता काय असतो तर ते अरविंद देशमुख यांच्याकडनं आपल्याला समजेल. आज आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आपण त्यांना आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने अरविंदजी देशमुख यांचं आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये आणि या विशेष दिवशी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
वाढदिवसाच्या निमित्त साऱ्या दर्शकांच्या वतीने त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिष्टचिंतन करतो, त्यांना आरोग्यपूर्ण, प्रदीर्घ, समृद्ध, सुखमय जीवन लाभो ही प्रार्थना देखील करतो. आणि त्यांच्याकडनं आपण आज जाणून घेणार आहोत की एका एवढ्या मोठ्या नेत्याचा, जे राज्याचं नेतृत्वाला बरोबर साथ देणारं असं जे नेतृत्व आहे गिरीश महाजन, नामदार गिरीश महाजन यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांच्या मागे या जळगाव जिल्ह्याचं काम जर सांभाळत असेल तर ते अरविंद देशमुख यांच्या. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की ते कशा पद्धतीने या जळगाव जिल्ह्याचं काम करतात. एवढं मात्र असं म्हटलं जातं की गिरीश महाजनांची जळगाव जिल्ह्यातली जी जी कमतरता असेल तर ती भरून निघत असेल तर ती अरविंद देशमुख यांच्या कार्यातून. आपण सुरुवातीला त्यांच्याकडनं जाणून घेऊ की तुम्ही हे जळगाव जिल्ह्यातले जे काम करत असतात, वाढदिवसाच्या निमित्ताने आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की तुम्ही हे काम करत असताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणी येतात किंवा ते काम करत असताना कशा सुकर तुम्ही पद्धतीने करतात.
खरं म्हणजे गिरीश भाऊंचं जे काम आहे ते ईश्वरी काम आहे. तुम्ही म्हटलं की अडचणी काय येतात, अडचणी कधीच काही कुठल्या अडचणी येत नाही. अनेक शिबिरं असो किंवा राजकीय सभा असो, त्यात कधीच अडचण येत नाही, कारण ते ईश्वरी काम असल्याने आणि याचा वेळोवेळी भास आम्हाला होत असतो. आता मागे लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस अमितभाई शहांची एक सभा या ठिकाणी झाली, युवा संवाद आपण म्हणू त्याला. त्याच्यामध्ये एक पंधरा हजार युवकांचं त्या ठिकाणी आणण्याचं मोठं टार्गेट माननीय भाऊंनी दिलं होतं आणि आमच्या सर्व टीमने ते टार्गेट अतिशय म्हणजे हसत खेळत साडेबारा हजार तरुण जळगाव शहरातले युवक विद्यार्थी यांना त्या ठिकाणी आणलं गेलं. म्हणजे भाऊचं नाव सांगून सर्व कामं होतात अशी आमची प्रामाणिक धारणा आहे.
दूध फेडरेशन आहे, या दूध फेडरेशनचं संचालक पद आहे, हे भाऊंमुळे तुम्हाला मिळालं असं म्हणता येईल, तुमच्या कार्यामुळे मिळालं असं म्हणता येईल की तुम्हाला ती तुम्हाला ते मिळालेलं कशा पद्धतीने त्याचं काम?
नाही, खरं म्हणजे जळगाव जिल्हा दूध संघ दूध संघाचे भाऊंना बऱ्यापैकी कल्पना होती आणि त्या दूध संघ आणि शेतकऱ्यांना रोकडी दररोज पैसे देणारा ती संस्था आहे आणि ती शेतकऱ्यांना त्याचा जास्तीत जास्त चांगला फायदा व्हावा या हेतूने गिरीश भाऊंचं त्यावर लक्ष होतं आणि गिरीश भाऊंच्या प्रयत्नातूनच त्या ठिकाणी जे पॅनल उभं राहिलं आणि त्या पॅनलमध्ये एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, म्हणजे माझ्याकडे साडेपाच एकर शेती आहे आणि मी केळी उत्पादक आहे, मी दूध उत्पादकसुद्धा, दुधाचं उत्पादनसुद्धा केलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या समस्येची जाण आहे.
त्याच्यामुळे त्या ठिकाणी मला गिरीश भाऊंनी संधी दिली की तू पण त्या ठिकाणी उभं राहा आणि त्या ठिकाणी उभं राहिलो आहे. अजून बरेच काही काम करायचं आहे. आता सध्या स्थितीमध्ये दूध संघ माननीय चेअरमन मंगेशदादा चव्हाण यांच्या नेतृत्वात खूप चांगलं काम आता सुरू करतो आहे. मागच्या काळात तर अनेक अशा गड्डे होते आपण त्याला म्हणू, ते भरण्यातच गेले. मात्र आता दूध संघ यापासून पुढे खूप चांगली कामगिरी आणि खूप चांगलं काम दूध संघाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं कसं भलं करता येईल ते भलं करण्याचा प्रयत्न चेअरमन व सर्व संचालक मंडळाचा असेल.
अरविंदजी, जसं तुम्हाला भाऊंनी या दूध फेडरेशनचं संचालकपद दिलं, तसंच भाऊंनी तुमच्यावरती या जळगाव शहरातल्या, जळगाव जिल्ह्यातले जे इलेक्शन झालं भाजपच्या माध्यमातून दोघं सीट लढवल्या गेल्यात, याची देखील तुमच्यावरती या निवडणुकीची संपूर्ण धुरा तुमच्यावरती होती.
निवडणूक संचालन समिती पक्षाने तयार केली होती आणि त्या संचालन समितीमध्ये मी पण होतो आणि त्याच्यामध्ये अनेक आमचे पदाधिकारी माननीय रा आमदार राजूमामा भोळे, माननीय मंगेशदादा चव्हाण, माननीय दोघं जिल्हा अध्यक्ष ग्रामीण आणि शहर यांचे सर्वांचं सहकार्य होतं. पण त्याच्यामध्ये निवडणूक कॅम्पेनिंग करत असताना कॉर्नर मिटिंगा, कॉर्नर सभा आणि त्यासोबतच विविध सामाजिक ज्या सामाजिक बैठका ही जी एक वेगळी आम्ही या ठिकाणी थेरपी वापरली एक, तर त्याचा खूप चांगला फायदा झाला. जळगाव शहरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान अनेक कॉर्नर मिटिंगा झाल्या, सभा झाल्या आणि त्याचा खूप चांगला बेनिफिट झाला आणि तो आता आपल्याला येईलच लक्षामध्ये. म्हणजे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त मताधिक्य जे राहणार आहे जळगाव लोकसभेमध्ये तर ते जळगावमधून असणार आहे आणि याची शंभर टक्के गॅरंटी याच्याकरता आहेत की त्या ठिकाणी जे कॅम्पेनिंग केलं गेलं आणि जे लोकांपर्यंत, लोकांच्या हृदयापर्यंत शा म्हणजे हे खरं तर आम्ही नेहमी सांगायचो की ही निवडणूक गटर, मीटर आणि वॉटरची नाही आहे, तर खऱ्या अर्थाने देशाप्रती ही निवडणूक आहे आणि देशांच्या म्हणजे लोकांच्या आणि आमची जी विरोधी पार्टी होती त्यांनी ही निवडणूक अतिशय लोकल त्या ठिकाणी करून टाकली होती, म्हणजे स्थानिक समस्यावर त्यांनी आणून टाकली होती. म्हणजे आपल्याला माहितीच आहे की लोकस लोकसभेमध्ये जाणारा प्रतिनिधी हा त्या ठिकाणी लोकसभेमध्ये देशाच्या विकासाबद्दल आणि देशाच्या धोरणाबद्दल त्या ठिकाणी निर्णय होत असतात आणि त्यामुळे देश देश आणि देशाची प्रगती, देशाची सीमा या सर्व गोष्टीचा त्या ठिकाणी विचार होत असतो आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही लोकांसमोर गेलो. अनेक असे विषय होते आता की त्या विषयांना व्यवस्थित चांगल्या पद्धतीने मांडल्यामुळे लोकांचं जे गैरसमज होते दूर झाले आणि लोक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे जे वॉटर गटर मीटर जे खालचा जो विषय तो न पाहता राष्ट्राच्या देशाच्या दृष्टिकोनातून लोक पाहायला लागले.
अरविंदजी, जसं तुम्ही जळगाव या लोकसभेचं निवडणूक लढवली, तशीच त्याचबरोबर इथलं इलेक्शन संपल्यानंतर तुमच्यावरती पुन्हा परत नाशिक जिल्ह्यातली दिंडोरीची जबाबदारी होती.
हां, तर ते त्या ठिकाणी माननीय आमदार गिरीश भाऊ महाजन हे नाशिकला गेले होते. त्यांनी नाशिक तिकडनं फोन आला आदल्या दिवशी रात्री साडे अकरा बारा वाजता की ते म्हटलं की आता आपल्याला इकडे नाशिकला तुम्हाला सर्व टीमला यायचं आहे. तर आम्ही जवळजवळ सत्तेचाळीस लोक त्या ठिकाणी गेलो. आमची एक सात लोकांची सोशल मीडियाची टीम अगोदर त्या ठिकाणी पोहोचली. ती भारतीताई ज्या आहेत उमेदवार त्यांच्या घराच्या बाजूला त्यांची त्या ठिकाणी व्यवस्था होती नाशिकमध्ये. आणि नंतर मग आम्ही सर्व लोक दुपारपर्यंत त्या ठिकाणी पोहोचलो, संध्याकाळपर्यंत. तिथे गेल्यानंतर आम्हाला सांगण्यात आलं की आता तुम्हाला दिंडोरीला जायचं आहे. दिंडोरीच्या ज्या लोकसभा विधानसभा आहेत त्या प्रत्येक विधानसभेच्या ठिकाणी त्या ठिकाणी जायचं आहे. मग आम्ही त्या ठिकाणी ठरवलं की आपण नाशिकला मुक्कामी राहता आपल्याला आम्ही टीम तयार केल्या त्या ठिकाणी एक सात टीम तयार केल्या आणि सहा विधानसभा क्षेत्र होते, त्याकरता आम्ही सात टीम तयार केल्या आणि प्रत्येक टीमला एक एक ठिकाणी त्या ठिकाणी विधानसभेच्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी पाठवलं, त्यांना त्या ठिकाणी मुक्काम करायला सांगितलं. तिथे गेल्यानंतर त्या ठिकाणी बूथ प्रमुखपासून आम्ही सुरुवात सुरुवातीला आम्ही त्या ठिकाणी जनसंग्रह निर्माण करण्यासाठी सामाजिक बैठका घेतल्या, लोकांना असे अप्रोच झालो, अनेक लोक भेटत गेली. बूथ प्रमुखांची त्या ठिकाणी आम्ही रचना लावली. बूथ प्रमुखापासून तर मतदानाच्या दिवशी ज्या आपण पेंडल लावतो मतदारांना स्लिपा देण्यासाठी वोट वोटिंग स्लिप, तर ते टेंडल पेंडल लावण्यापर्यंतची रचना सर्व आम्ही लोकांनी केली. त्या ठिकाण त्या लोकसभेमध्ये असणाऱ्या सर्वच राजकीय जे जबाबदार पदाधिकारी आहेत, म्हणजे छगन भुजबळ साहेब असतील, तिथले स्थानिक सर्व आमदार असतील, त्या सर्वांना भेटून त्यांचा आणि तिथले स्थानिक आमचे पदाधिकारी त्यांचा समन्वय साधण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि भाजपा पदाधिकारी आणि त्या त्या आमचे मित्रपक्ष, हे मित्रपक्षाचे पदाधिकारी, मित्रपक्षांचे नेते यांचा समन्वय साधून एक मूठ त्या ठिकाणी करण्यात आली आणि चांगल्या प्रकारे एक त्या ठिकाणी सुरुवातीला नकारात्मक परिस्थिती होती, पण ती नकारात्मक परिस्थिती सकारात्मक केली, हे सर्वांना सर्वश्रुत आहे. आणि एक चांगलं वातावरण चार दिवसामध्ये त्या ठिकाणी उभं करण्यात आमच्या सर्व टीमला त्या ठिकाणी यश आलं.
एक अनभिज्ञ एरिया, त्या ठिकाणी तुम्हाला अगोदर काही माहीत नाही, तिथले लोक माहीत नाही, नेते मंडळी तर सगळ्यांना माहिती असतात, परंतु जी जनता आहे, जे कार्यकर्ते आहेत ते तुम्हाला माहीत नाहीत. अशा ठिकाणी जाऊन तुम्ही काम केलं, तुम्हाला एक वेगळा आनंद मिळाला असेल, जळगावपेक्षा काही वेगळा अनुभव आला असेल,
वेगळा म्हणजे आता तुम्ही एक भारतीय जनता पार्टी म्हणजे एक परिवार असतो. तुम्ही जम्मू काश्मीरमध्ये गेला तरी तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तुम्हाला आपलासा वाटणार आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जे समन्वय साधण्यात त्यात काही अडचणी आल्या नाही. मात्र त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये आम्ही ज्या बैठका घेतल्या त्या बैठकाला खूप चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला की एक वेगळाच विषय त्यांना असा आम्ही वेगवेगळ्या विषयावर ज्यावेळी त्यांच्याशी बोलायचो, देव देश धर्म या विषयात आम्ही जनतेशी ज्यावेळेस बोलायचो तर त्यावेळेस त्यांना ते स्थानिक जे प्रश्न होते त्यांना कांदा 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 या कांद्याच्या प्रश्नावर म्हणजे कांदा कापडाचा व्यापारी जरी असेल तर तो तो कांद्याचा प्रश्न विचारायचा, शेतकरी असेल तर तर त्या सर्व विषयावर त्यांना आपण आपण कुठल्या दिशेला जात आहोत आणि आपल्याला आपल्या देशाला जर आता परमवैभवाला नेण्यास न्यायचं असेल तर गेल्या दहा वर्षामध्ये दोन हजार चौदा नंतर माननीय नरेंद्रभाई मोदी हे देशाचे पंतप्रधान झाले आणि एकोणीसपर्यंत जो काय देशाचा विकास झाला आणि आता भविष्यात जो काय आपल्याला विकास करायचा आहे आणि आता नेमकं यावेळेस जो कांद्याचा प्रश्न निर्माण झाला त्यातून निश्चितपणे मार्ग काढला जाईल, तो खूप खूप काही मोठा प्रश्न नाही. हे लोकांची समजूत काढण्यात आम्ही त्या ठिकाणी यशस्वी ठरलो.
यशस्वी ठरला. भाऊंनी रात्री फोन केला गिरीश भाऊंनी आणि तुम्ही सकाळी तिथे पोहोचलात. तुम्ही गिरीश भाऊंना दैवत मानतात, गिरीश भाऊंना तुम्ही हिरो सुद्धा म्हणतात, गिरीश भाऊंना तुम्ही तुमचं गळ्यातलं, त्यांच्या गळ्यातले तुम्ही ताईत आहात असंही गिरीश भाऊ. तर गिरीश भाऊंनी कधी तुमच्या पाठीवर हात ठेवून तुमचं कौतुक केलंय?
नाही, नक्कीच माझंच नाही तर प्रत्येक कार्यकर्ता जो कार्यकर्ता काम करतो त्याचा गिरीश भाऊ कौतुक करत असतात. म्हणजे गिरीश भाऊची खासियतच आहे, म्हणजे सामान्यातला सामान्य कार्यकर्ता, एकदम सामान्य कार्यकर्ता की तो फक्त मतच देण्याच्या कामात बाकी कुठल्या ह्याच्यात तो काम करतो. फक्त मी भारतीय जनता पार्टीचा अशा सुद्धा कार्यकर्त्याला ते लाईक करतात, कारण एक एक माणूस गिरीश भाऊंना महत्त्वाचा आहे. म्हणजे तुम्हाला सांगायचं तर कार्यकर्ताच नाही, ते कारण सर्वसामान्य माणूस की जो एकदम रस्त्यावर आहे आणि त्याने जरी गिरीश भाऊंना फोन केला तर तो जो माणूस आहे त्याची अतिशय गंभीरपणे ते दखल घेतात, त्याच्याकरता चार फोन लावतात. हा गिरीश भाऊंचा स्थायी स्वभाव आहे आणि तो कधीही बदललेला नाही.
गिरीश भाऊंचा जसा स्वभाव आहे की कार्यकर्त्याला स त्याला गोंजारायचं, एखाद्या आपल्या व्यक्तीला जवळ करायचं, हे सगळं त्यांचा स्वभाव आहे. परंतु त्यांनी तुमच्यावरती का विश्वास ठेवला एवढा?
असं काही मानण्याचं का
हे जनतेमधला असलेला प्रश्न आहे की गिरीश भाऊंचा एवढा विश्वास अरविंद भाऊंवरती का?
ते असं लोकांना वाटत असेल, पण मला तरी वाटतं की माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते गिरीश भाऊंकडे आहे की अनेक कार्यकर्ते माझ्यासारखे, तुम्हाला सांगतो मी खरं सांगतो, अनेक कार्यकर्ते आहेत की ते काही समोर आहेत, काही पडद्यामागे आहेत, पण गिरीश भाऊंची खूप चांगली टीम आहे की ते कुणाच्या लक्षात पण येणार नाही आणि त्यामुळे गिरीश भाऊ एकदम निश्चिंत राहतात. त्याच्यामुळे माझ्यासारखं मी एक नाही तर शेकडो कार्यकर्ते माझ्यासारखे आहेत. तुम्ही जामनेरला बघा, तुम्ही जामनेर विधानसभेमध्ये आता बाजार समितीच्या निवडणुका झाल्या, एक दिवससुद्धा त्या ठिकाणी गिरीश भाऊ नव्हते आणि त्या निवडणुकीमध्ये पूर्णच्या पूर्ण बाजार समितीची जागा ह्या निवडून आल्यात. त्याच्यामुळे असं म्हणण्याचं कारण नाही, माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते आहेत.
जसं अनेक कार्यकर्त्यांचा आहे तरी देखील तुमच्यावर जास्त विश्वास आहे आम्हाला लक्षात येतच, परंतु तरी देखील मधल्या काळामध्ये आपण आरोग्याच्या संदर्भात प्रचंड असं काम केलं. आपल्याला आरोग्यदूत अशी पदवी एकने देखील सन्मानित करण्यात आलं. ह्या कामामुळे भाऊ तुमच्यावर प्रभावित असतील?
नाही, आरोग्याचं काम हे गेल्या अनेक वर्षांपासून गिरीश भाऊंचं सुरू आहे. म्हणजे गिरीश भाऊ अनेक म्हणजे गिरीश भाऊ सरपंच असतानापासून, म्हणजे मी तुम्हाला कळत नाही त्याच्या अगोदरपासून गिरीश भाऊंचं काम सुरू आहे आणि त्यामुळे अनेक लोक गेले, अनेक लोक आलेत. आता आमच्याकडे म्हणजे एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. त्याच्यामुळे काही गोष्टी म्हणजे अनेक अशा काही गोष्टी असतात की आता काही कल्पना असतात की या ठिकाणी हे केलं गेलं पाहिजे, त्या ठिकाणी ते असं एक राजकीय कार्यकर्ता म्हणून काही गोष्टी येत राहतात आणि ते भाऊ अतिशय प्रेमपूर्वक असं चला करा आता तुम्हाला
तुमचं आरोग्य सेवेतलं काम असं लक्षणीय कोणतं आहे? वैयक्तिक अरविंद देशमुख याला आरोग्य सेवेतलं कशा पद्धतीच्या कामात जास्त रुची आहे?
मोतीबिंदूचे ऑपरेशन, मोतीबिंदू ते सांगता येत नाही, पण महिन्याला किमान साठ सत्तर मोतीबिंदूचे ऑपरेशन होतात.
अच्छा, किती आतापर्यंत किती आपण ऑपरेशन केले?
आम्ही त्या सर्व पेशंटला इथे आणतो, बसने सोडतो, हां बस नसेल तर ॲम्ब्युलन्स नसेल तर ॲम्ब्युलन्सने सोडतो.
अच्छा,
तर ते मोतीबिंदूचे ऑपरेशन याच्यात कधीही खंड पडत नाही आणि ते सातत्याने सुरू असतात. बऱ्याच वेळा भावना माहिती आहे टोटल मोफत,
पूर्णपणे मोफत असे ऑपरेशन्स आपण करत असतो. तुमच्याकडे कोणी अप्रोच झाला आणि मला डोळ्याचं ऑपरेशन करायचं आहे,
बिलकुल विनामूल्य. आम्ही जर पन्नास पेशंट असले तर त्यांना बस करतो आणि बसने त्यांच्या गावापर्यंत पाठवतो. आमचे दोन सेंटर, एक माझं ज्या गावात मी राहतो ते पहूर, आणि एक जामनेर, असे आमचे दोन स्पॉट आहे. त्या ठिकाणून आम्ही पेशंट आणत असतो. मोठे सेंटर आहे, शेंदुर्णी आहे, फत्तेपूर आहे, जामनेर आहेत, वाकोद आहेत, पाळधी आहेत, खरचाना आहेत, सोनाळा आहेत, असे अनेक गावं आहेत की त्या गावातले पेशंट त्या ठिकाणी, तालुक्यात भरपूर गाव आहेत, तर ते पेशंट येत राहतात.
अरविंदजी, तुमच्या हातून हे सामाजिक काम, राजकीय कामाला साथ हे सगळं असं मिळतंय, स्वतः राजकारणात सुद्धा आपण आता आहात. भविष्यात तुमच्या डोळ्यासमोर आता काय उद्देश आहे की ते मला अचीव्ह करायचं आहे?
मला माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांचा एक विनम्र सेवक, एक मावळा, प्रामाणिक मावळा म्हणून काम करायचं आहे. आणि तीच ओळख मला आयुष्यात, म्हणजे मी प्रामाणिकपणे सांगतो की मी आयुष्यात मला जे काय भेटलं आहे, म्हणजे जे काय अपेक्षित होतं त्याच्या शंभर गुणा जास्त भेटलेलं आहे. मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा, हा जळगाव जिल्हा दूध संघाचा संचालक आहे. ही खूप मोठी उपलब्धी आहे. त्या ठिकाणी दहा आमदार, तीन तीन कॅबिनेट मंत्री अशा ठिकाणी मी आहोत. हे खरं तर गिरीश भाऊंचे माझ्यावर खूप मोठे उपकार आहे. आणि मला काही अपेक्षा नाही आहे, फक्त गिरीश भाऊंचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून माझी जी ओळख आहे ती ओळख कायम टिकवण्यासाठी मी सतत प्रयत्न करेल. त्या विश्वासाला कधीही तडा जाणार नाही. त्याला कधी अनेक लोक करत असतात कारण नसताना, म्हणजे अडचणी येत राहतात भरपूर समस्या, कोणाला तरी काही, कोणाला खोटं दुखतं, मी कोणालाच मी कोणी नाही शत्रू आपला स्नेहाने अवकाश भरू, कर्तृत्वाच्या आधारावर विश्व आपले उभं, अशी एक माझी धारणा आहे. माझा कोणी शत्रू नाही आहे, पण त्रास होतो, खूप त्रास होतो. म्हणजे असं एक कामं करत असताना खूप त्रास पण होतो. पण मी एक या ठिकाणी नम्रपणे सांगेल की मी गिरीश भाऊंचा एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि जी सेवा करणार होतो माझ्या या सेवेला कधीही डाग लागणार नाही याची मी काळजी घेतो.
वा अरविंदजी, जाता जाता दर्शकांना आणि विशेषत्वे करून एक मावळा आणि त्या मावळ्याचे जे सहकारी आहेत या सहकाऱ्यांना तुम्ही वाढदिवसानिमित्त काय संदेश देणार?
कुठलंही काम मी सर्वांना सर्वांना सांगेल की कुठलंही काम हे सातत्य असलं पाहिजे. ज्यावेळेस शंभर प्रयत्न अपयशी होतात त्यावेळेस एखादा प्रयत्न यशस्वी होतो की तो इतका यशस्वी होतो की त्याचं मग कोणी तुलना करू शकत नाही. सातत्याने एक एक दोन दिवसामध्ये, आज दोन महिने, तीन महिने, चार महिने एखादं पक्षाचं पद घेऊन तुम्ही कार्यकर्ते नाही होऊ शकत. तुम्हाला कार्यकर्ता व्हायचा असेल, तुम्हाला काहीतरी करायचं असेल तर तुम्हाला खूप काम करावं लागेल. काम एक दोन दिवस नाही करावं लागेल, सातत्यानं सतत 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 काम करावं लागेल. बऱ्याच वेळा कौतुक होईल, बऱ्याच वेळा तुमची टीका होईल, तुमच्यावर आरोप होतील, मात्र तुमचं ध्येय जे आहे ते ध्येयापासून कधीही न डगमगता, न हे करता एकदम प्रामाणिक पद्धतीने एकच तुमच्या डोक्यात भावना असली पाहिजे की हे मी जे काम करतोय ते ईश्वरी काम करतोय, हे जे काम होणार आहे हे स्वयंचलित स्वयंघटित होणार आहे, मी नाही केलं तर दुसरा कोणीतरी करणार आहे, ही भावना असली पाहिजे. आणि प्र परमेश्वर ईश्वरापूर्वी एकदम प्रामाणिक भावनेतून जर तुम्ही काम केलं तर निश्चितपणे तुम्हाला यश भेटेल. हे माझं म्हणजे माझा अनुभव आहे.
तुमच्या यशाचं गमक जे आहे ते तुम्ही आम्हाला आता या ठिकाणी सांगितलं की सातत्य आणि प्रामाणिकपणा जर आपल्या अंगी असेल तर आपण यशस्वी होऊ शकतो. हा एक संदेश सुद्धा अरविंदजींनी आपल्याला या माध्यमातून दिला. मी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने अरविंदजी देशमुख यांच्या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. मात्र आपण पाहतात लोक लाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.
धन्यवाद.